रशियन लेखक अलेक्सान्देर सर्गेईवीच पुश्किन 1799 ते 1837. परिचय. उच्चभ्रू जमीनदार कुळात जन्म झालेल्या पुश्किनचे शालेय शिक्षण पीटर्सबर्ग जवळच्या सारस्कये सिलो या उमरावांच्या मुलांसाठी झारने काढलेल्या शाळेत झाले. शाळकरी वयातच पुश्किनने लिहिलेल्या कवितांनी जाणकारांचे लक्ष वेधून घेतले. 1820 साली प्रसिद्ध झालेल्या त्याच्या रुस्लान व ल्युदमिला ह्या रोमॅन्टिक तऱ्हेच्या काव्याने तो आघाडीचा साहित्यिक गणला जाऊ लागला. प्रक्षोभक लिखाणाबद्दल पुश्किनला हद्दपारीची शिक्षा मिळाली. या काळात त्याने अनेक कविता तसेच कॉकेशसचा कैदी, बाख्चिसराईचे कारंजे 1823, चोर भाऊ भाऊ 1822 आणि जिप्सी 1824 ही काव्ये लिहिली. हद्दपारीच्या अखेरच्या काळात बोरिस गदुनोव 1825 ही शोकात्मिका व इवेगेनी ओनेगिन, युजीन ओनेगिन ही पद्यात्मक कादंबरी लिहिली. 1830चे दशक पुश्किनच्या लेखनाच्या दृष्टीने फलदायी ठरले. कलोम्ना मधले घर ही कविता, जिचा उल्लेख प्रस्तुत पुस्तकात समाविष्ट असलेल्या श्वेतरात्री या कथेत आला आहे. तसेच कंजूस सरदार, मोझार्ट व सॅलिएरी, दगडी पाहुणा, प्लेगच्या काळातील मेजवानी या शोकात्मिका व बेल्किनच्या गोष्टी हा कथासंग्रह या दरम्यान प्रसिद्ध झाले. बेल्किनच्या गोष्टी या संग्रहातीलच द्वंद्व ही कथा पुढे दिली आहे. इस्पिकची राणी हा कथा पुश्किनने 1833च्या सुमारास लिहिली. इस्पिकची राणी ही कथा पुश्किनने 1833च्या सुमारास लिहिली. या दोन्ही कथांमधून पुश्किनवरचा रोमॅन्टिसिझमचा प्रभाव संपत आल्याचे निदर्शनास येते. वास्तविक वास्तव आणि अद्भुताची सरमिसळ आणि नैतिकतेची सूक्ष्म जाण या दोन्ही कथांतून प्रत्ययास येतात. पुश्किनने नतालिया गंचिरोवा या सुंदर तरुणीशी विवाह केला. तो फारसा सौख्यकारक ठरला नाही. त्याच्या पत्नीच्या चारित्र्याबद्दल वावड्या उठू लागल्या. पत्नीविषयी आलेल्या एका निनावी पत्राच्या आधारे पुश्किनने दांतेस नावाच्या राजदूताला द्वंद्वयुद्धाचे आव्हान दिले. वाङ्मयात अशा प्रकारची द्वंद्वयुद्धे चितारणाऱ्या पुश्किनला मृत्यू ही द्वंद्वातच आला. परिचय समाप्त. अलेक्सान्देर सर्गेईवीच पुश्किन यांचा परिचय येथे समाप्त.